अलिबाग तालुक्यात वेगवेगळ्या अपघातात दोन तरुणांचा मृत्यू तर तीन जण जखमी. अलिबाग तालुक्यात बुधवारी झालेल्या दोन वेगवेगळ्या अपघातात दोघं जण जागीच ठार झालेत तर तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना बुधवारी रात्री आरसीएफ प्रवेशद्वारासमोरील पायल हार्डवेअर दुकानासमोर घडली. अलिबाग रेवस मार्गावर दुचाकीचा अपघात झाला. यामध्ये भादाणे येथील तरुणाचा मृत्यू झाला असून तिघे जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किहीम येथील मिलिंद सुर्वे आणि त्यांचे सहकारी शैलेश करळकर असे दोघजण त्यांची दुचाकी घेऊन बुधवारी रात्री अलिबागहून रेवसकडे जात होते. साडेआठ वाजण्याच्या सुमारास आरसीएफ गेटसमोर आल्यावर एक पादचारी रस्ता ओलांडत होता. त्याला गाडीची धडक बसली. त्याचवेळी किहीमकडून येणाऱ्या दुचाकीला सुर्वे यांच्या दुचाकीनं धडक दिली. या धडकेत अक्षय अनिल राणे या तरुणाचा मृत्यू झाला. तसंच मिलिंद सुर्वे, शैलेश करळकर आणि सागर मानूर असे तिघजण जखमी झाले आहेत. या प्रकरणी अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार विनोद गायकवाड अधिक तपास करत आहेत. अलिबाग तालुक्यातील कुर्डस येथील सुतकवाडी येथील महेंद्र मधुकर सुतक यांचं बुधवारी सायंकाळी अपघाती निधन झालं. बुधवारी ते रामराज परिसरातील सत्यवाडी येथे शेणखताची माहिती घेण्यासाठी गेले होते. तेथून आपल्या दुचाकीवरून परतत असताना त्यांचं अपघाती निधन झालंय.